नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आडसाली ऊस लावलेला आहे आणि आडसाली ऊसामध्ये हे जे तुम्ही बघत आहे तण, त्याला लव्हाळा म्हणतात. आमच्या भाषेत लव्हाळा म्हणतात इकडचं. तुम्हाला मी दाखवतो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं म्हणतात. बघा लव्हाळा किती प्रमाणात आला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस आहे लागण. आज फवारा मारायचा चालू आहे. आम्ही औषध मारणाऱ्या लव्हाळ्यासाठी स्पेशल दाखवतो सॅंपरा. हे फक्त लव्हाळ्यासाठीच तयार केलेलं आहे. धानुकाच आहे, तुम्हाला दाखवतो. धानुका ॲग्रीटेक लिमिटेड. मित्रांनो, हे वापरत नसला तुम्ही तर एकदा वापरून बघा. शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही प्लॉट बघू शकता किती हा लव्हाळा आहे तो. हा लव्हाळा औषध मारल्यानंतर तुम्हाला एकही दिसणार नाही. ह्याच्या खाली ज्या गाठी असतात दोन तीन चार काय असतील ते, त्या सगळ्या ह्या औषधानं मरून जातात. आम्ही ह्याच्या अगोदर दुसऱ्या प्लॉटमध्ये मारलं होतं, आमचं पूर्ण धुतल्यासारखं रान होतं. तुम्हाला मी आता हा व्हिडिओ दाखवतोय आणि ह्याच्यानंतर पण दाखवतोय. आम्ही त्याच्यामध्ये हर्बिसाईड म्हणून थोडंसं मॅट्री आणि टू फोर डी पण टाकणार आहे. तुम्हाला दाखवतो फोडलेलं सगळं, फोडफोड एकाच वेळेस, म्हणजे सॅंपरा मारतानाच आम्ही थोडंसं मॅट्री टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण जे काही ल एलतार वगैरे किंवा बाकीचं जे काही चुकून राहिलेलं आहे ते पण मरून जातं. किती पुढे टाकतो? तीन तीन अडीच अडीच टाक, अडीच अडीच टाक. गेट जास्त आहे का? बरं चालतं, टाक, काय नाही होत, वाऱ्यानं उडत. हे थोडंसं असं हळूहळू टाकून वारं असते त्याच्यामुळं, आणि परत पाईपच्या साहाय्याने किंवा कशा साहाय्याने आपण हलवून घेऊ शकतो. आम्ही आज नवीन प्रयोग करणार आहे ब्लोअरचा. एक व्हिडिओ मी पहिला आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे ब्लोअरनं. आम्ही आता सुरुवातच केली ब्लोअरनं मारायची आजपासून. सॅम्पराबरोबर आम्ही हे पण टाकतोय, कारण लव्हाळ्याबरोबर थोडंसं कुठं कुठं गेटूळ वगैरे किंवा धनोरा आणि बाकीचं एलतार वगैरे म्हणजे वेलवर्गीय तसे पण आहेत, ते पण त्याच्याबरोबर जळून जावं, म्हणजे एकाच प्रकारामध्ये सगळं करावं. सगळे हर्बिसाईडच आहे, त्यामुळे अडचणीचं काही येत नाही अडचण. पाहू शकता तुम्ही. तुम्हाला सॅम्पराही दाखवतो. दोनशे लिटर पाण्याला सॅंपरा छत्तीस ग्रॅम वापरतात, दोनशे लिटरला. पाहू शकता, पुन्हा एकदा दाखवतो सॅंपरा हर्बिसाईड. हे सगळे हर्बिसाईडच आहे, मॅट्री, टू फोर डी, सॅंपरा. पाकिट मित्रांनो, काय काही वेळेस आपण सेपरेट सेपरेट औषध मारतो, वेळ जातो, मारायचा खर्च येतो, त्याच्यामुळं थोड्याफार प्रमाणात ह्यामध्ये बॅटरी मिसळली तर जे बाकी छोटं छोटं तण आहे ते पण मरून जातं. अशी कुठे येते शेवाळासारखं अगदी थोडं थोडं आपण बडीशेप खातो तसल्या बडीशेपसारखं औषध असतं. इथून इथून असं सगळं खाली एका साईडला बघू शकता, पूर्ण सगळा प्लॉट आहे आमचा ऊसाचा. दाखवतो एकदा दाखवतो. छोटंसं औषध असतं, असं हे औषध आहे. जबरदस्त. पूर्ण हा टाका थोडंसं पाणी राहिलं असेल आता एकदा ढवळून घे चांगलं. अशा प्रकारे मित्रांनो मी औषध केलेलं आहे. खास आम्ही लव्हाळ्यासाठी सॅंपरा मारणार होतो, पण त्यामध्ये थोडंसं आम्ही हे पण मिक्स केले, two four D. Two four D टाकलं काय? हां, टू फोर डी थोडं टाक, अर्धच टाक बॉटल. जनावर काय दिसत नाही जास्त, पण तरी पण असू दे, बारीक सारीक कुठं असलं तर ते निघून जळून जाते. ते टोपणवरचं काढावं लागेल. काढलीस काय? बरं बरं, चांगलं. अर्ध टाक बरोबर. आणि ह्याच्यानंतर पण मी तुम्हाला दाखवतो परत मारल्यानंतर. बघू शकता किती प्रमाणात हा लव्हाळा आलेला आहे बघा. एवढा लव्हाळा दिसतोय पण तुम्हाला एकही कण राहणार नाही. आणि विशेष म्हणजे ह्याच्या ज्या खाली गाठी असतात लव्हाळ्याला त्या सगळ्या मरतात, म्हणजे लव्हाळा पुन्हा येत नाही. ऊस पण चांगला उगवलेला आहे एकदम. मुद्दाम आम्ही जरा थांबलो होतो, कारण पाऊस पडल्यानंतर सगळं बाहेर यावं आणि जेणेकरून सगळा लव्हाळा मारावा. सॅंपरा औषध हे फक्त लव्हाळ्यासाठीच रिकमेंड म्हणजे ठरवलेलं आहे किंवा त्याच्यासाठी तयार केलेलं आहे. अर्ध झालं काय? बस झालं अर्ध असं. जरा हलवून बघ म्हणजे लक्षात येतं. कुठं थोडं टाक मग. आता टोपण लाव घट्ट मी सांगणार. आणि असं औषध केल्यानंतर पुन्हा पूर्ण एखाद्या पाईपने किंवा काठीच्या साहाय्याने हलवून ते सगळं मिक्स होते. आणि नंतर फवाऱ्यात तुमचं जे वापरत असाल डबल बॅटरी सिंगल बॅटरी त्याच्यानुसार मारायला चालू करायचं. अगदी शंभर टक्के चांगला रिझल्ट येतो. सॅम्पराचा तर काही प्रश्नच नाही. माझं एक शेतकरी बांधवांना विनंती की तुमच्या इथं लव्हाळा असेल, लव्हाळा बाकीच्या औषधानं मरत नाही. ते सॅंपरा वापरा, एकदाच वापरा, परत वर्षभर तुमच्या रानात लव्हाळा दिसणार नाही. माझ्या तर रानामध्ये आमच्या तर मारल्यानंतर आमच्या तर वर्ष काय जास्त अजून तर दिसत नाही, जास्त थोडं थोडं येतो पण जास्त नाही, एवढंच प्रमाण दिसतं तुम्हाला. ते पुढच्या वेळेस कमी येणार एकदम शंभर टक्के. तो समोर दिसतोय तो ब्लोअर आहे, त्या ब्लोअरच्या साहाय्याने आम्ही आज मारणार आहे. त्याचाही तुम्हाला व्हिडिओ करून पाठवतो, आधी पहिला एक केलेला आहे. अशा पद्धतीनं आजचं हे औषधाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. पूर्ण ढवळून घ्यायचं म्हणजे औषध एकसारखं मिक्स होईल. दाखवण्यामागचा एक एकच ह्याच उद्देश आहे की औषध करतानाही तुम्ही बघितलेलं आहे, कोणतं कोणतं औषध वापरायचं ते पण बघितलेलं आहे. लव्हाळ्यासाठी खास आम्ही सॅंपरा वापरलेला आहे, टू फोर डी पण टाकलेलं आहे आणि मॅट्री पण टाकलेलं आहे. हे बाकीच्या जे गवत आहे त्याच्यासाठी ते चांगलं आहे. फवाऱ्यामध्ये उतरून चालू करणार मारायला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जरी काही माहिती असेल, माहिती हवी असेल किंवा काही अडचण असेल, वाटत असेल तर मग कमेंट बॉक्समध्ये मला निश्चित सांगा. धन्यवाद.